नमस्कार मैत्रिणींनो, यंदाच्या वटपौर्णिमेला तुम्हाला देखील हे रेसिपी बनवायची आहे का? खूप गोड आहे आणि खमंगसुद्धा. अहो तळून केलेली आहे, मग खमंग तर असणारच. मग तुम्हाला देखील ही रेसिपी बनवायची आहे का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. तर मैत्रिणींनो, इथे मी हरभऱ्याची डाळ 1.5 वाटी आहे ही शिजवून घेतलेली आहे. यातील पाणी काढून हे डाळ एका मोठ्या कढईमध्ये मी घेतला आहे. आता यामध्ये साधारण पावशेरभर होईल इतकं गूळ मी घातलेला आहे. तुम्हाला जर गोडाचे प्रमाण थोडेसे कमी हवे असेल तर गुळाचे प्रमाण थोडेसे कमी ठेवायचे. आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला आता शिजवून घ्यायचं आहे. इथे मी गॅसवरती ठेवून आता शिजवण्यासाठी घेतलेलं आहे. तर मैत्रिणींनो, यामध्ये थोडासा कुरकुरीतपणा येण्यासाठी थोडासा मी साखर घातलेला आहे. साखरेचं प्रमाण देखील थोडंसंच ठेवायचं. आता आणि परत ह्याला परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत गूळ विरघळत नाही तोपर्यंत आपण इथे कणिक मळून घेऊया. तर इथे मी 1.5 वाटी होईल इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मैत्रिणींनो, यामध्ये दूध देखील थोडंसं मी अर्धी वाटी सोडलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा होईल इतकं तूप देखील घातलं आहे. यामुळे काय होतं, आपली जी kadbu होणार आहे ना ती मऊ व खमंग व्हायला मदत होते. आता हे पीठ थोडे पाणी घालून मळून घ्यायचे आहे. पाणी एकदम ओतायचं नाही, गरजेनुसार थोडे थोडे पाणी घालून कणिक मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, कणिक मळण्यासाठी अशा प्रकारची गोल भांडे घ्यायचं, जेणेकरून गोळा तयार लगेच होतो. आता माझा इथे कणकेचा गोळा तयार होत आलेला आहे. कणिक मळून झाल्यानंतर आपल्याला याला 15 मिनिटं भिजू द्यायचं आहे. असे गोळा करून त्यामध्ये एक झाकण ठेवून एक 15 मिनिटं याला असंच ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता, आता आपली ती डाळ साधारणपणे शिजत आलेली आहे. गूळ थोड्या प्रमाणामध्ये आता विरघळेल देखील आहे. आता हे मिश्रण सुरुवातीला पातळ होते, नंतर 15-20 मिनिटांनंतर हेच मिश्रण घट्ट व्हायला लागते. आपण पुरणपोळीला शिजवतो ना, अगदी त्याचप्रमाणे गूळ व डाळ शिजवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, हे मिश्रण शिजायला थोडासा वेळ लागतो, परंतु याला आपण सारखे हलवत राहायचं आहे, जेणेकरून त्याला खाली करपू द्यायचं नाही. 15-20 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता इथे आता हे घट्ट झालेले आहे, म्हणजेच हे सारण आता तयार झालेलं आहे. आता हे आपण गॅस बंद करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यामध्ये त्यामध्ये 1 चमचा मी वेलची पूड घातली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मिश्रण गार झाल्यावर आपल्याला आता कडबूच्या तयारीला घ्यायचं आहे. त्यानंतर मैत्रिणींनो, इथे मी कणिक घेतला आहे. चपातीपेक्षा निम्मा म्हणजे छोटा गोळा मी इथे करून घेतला आहे. याला आता आपण तेल लावून लाटायचे आहे. छोटीशी पुरी असते ना, त्या साईजची आपल्याला आता इथे लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे थोडंसं तेल लावायचं आणि ही पोळी लाटून घ्यायची आहे. थोडं थोडं पलटत याला लाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जे तयार केलेलं सारण आहे ना डाळ आणि गुळाचं, ते अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवू शकता. आता याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि हातामध्ये घेऊन त्याला आपल्याला हवा तसा शेप द्यायचा आहे. आता मला हा असा नागमोडी शेप आवडतो म्हणून मी आता याला असा शेप दिला आहे. आणखीन आता दुसरी पोळी मी घेतली आहे. तुम्हाला जर तेलाने लाटायला नाही जमलं तर थोडंसं पीठ लावून तुम्ही लाटू शकता. इथे मी पिठाने देखील लाटून तुम्हाला दाखवले आहे. आता इथे माझे kadbu तयार झाले आहेत. तव्यामध्ये मी तेल गरम करायला ठेवले होते. आता तेलामध्ये हे अशा प्रकारे सोडून द्यायचे आहेत. खमंग असे याला तळून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम थोडा बारीक ठेवायचा, कारण की कणिक जाड असल्यामुळं तळायला थोडासा उशीर लागतो. त्यामुळे याला आलटून पालटून सारखं परतून तळून घ्यायचं आहे. आता इथे हे kadbu तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती खमंग व बिस्किट कलर आलेला आहे ना याला. खूपच खरपूस असं छान असं माझे kadbu तयार झाले आहेत आणि एकदम कट देखील लगेच झाले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर मैत्रिणींनो, यंदाच्या वटपौर्णिमेला हा नैवेद्य नक्की करणार ना? व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हा नैवेद्य करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना माझा धन्यवाद. बाय बाय.